जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी कोणत्याही क्षणी निवडणुका जाहीर होऊ शकतात. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं सदस्यपदाचं, सभापती पदाचं आणि जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाचं आरक्षण काही दिवसांपूर्वी जाहीर झालं आहे. आरक्षण जाहीर झाल्यानंतर राजकीय पक्ष कामाला लागले आहेत. खालापूर तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षसुद्धा कामाला लागल्याचं चित्र आहे. खालापूर तालुक्यात जिल्हा परिषदेच्या चार आणि पंचायत समितीच्या आठ जागा आहेत. या जागांवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण ताकद लावून लढणार आहे. आगामी काळात होत असलेल्या या निवडणुकीत राष्ट्रवादी पक्षाची नेमकी रणनीती काय असेल, राष्ट्रवादी पक्षाची कोणत्या पक्षावर युती असेल, राष्ट्रवादी पक्ष कोणाला सोबत घेऊन या निवडणुकीला सामोरं जाणार आहे आणि त्यांचा भविष्यातला प्लॅन काय असणार आहे हे जाणून घेण्यासाठी आपण राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे यांच्याशी संवाद साधणार आहोत. संतोषराव, जिल्हा परिषदेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. चार जागा जिल्हा परिषदेच्या इथं आहेत आणि पंचायत समितीच्या आठ जागा आहेत. सहा सात वर्षापूर्वी जेव्हा निवडणूक झाली होती तेव्हा तुम्ही तीन जागांवर यश मिळवलं होतं. पंचायत समितीच्या दोन जागा तुमच्या होत्या, म्हणजे आघाडीतनं तुम्ही लढला होता, त्यापैकी दोन जागा तुम्ही जिंकला होता. आता निवडणुका होऊ घातल्या आहेत, कसं चित्र असेल तालुक्यातील आणि कशा पद्धतीने तुम्ही निवडणुकीला सामोरं जाणार आहात?
जिल्हा परिषदच्या तीन जागा, पंचायत समितीच्या दोन जागा ह्या राष्ट्रवादीने जिंकल्या होत्या आघाडीच्या माध्यमातून. भविष्यामध्ये राष्ट्रवादीच्या ज्या तीन जागा आहेत त्या जागा राष्ट्रवादीच्याच राहतील. पंचायत समितीमध्ये सुद्धा आम्ही कशा प्रकारे जागा वाढतील हा सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहेत. तटकरे साहेब असतील आमचे, सुधाकर घारे असतील, स्थानिक कार्यकर्ते अंकित साखरे, भूषण पाटील, कुमार व इतर सर्व कार्यकर्ते, पक्ष ज्याप्रमाणे आदेश देईल त्याप्रकारे आघाडी करून आमचे कार्यकर्ते जे आमचे संभाव्य उमेदवार आहेत ते तयारीसुद्धा लागलेले आहेत. आणि निश्चित तालुक्यामध्ये आपण पाहता राष्ट्रवादी आज आघाडीवरती आहेत. राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी प्रचारसुद्धा सुरू केलेला आहे. इलेक्शन केव्हाही लागलं तरी राष्ट्रवादी त्यासाठी सक्षमपणे तयार आहे.
पंचायत समिती चे सभापतीपद सध्या सर्वसाधारण जागेसाठी आरक्षित आहे, म्हणजे सर्वसाधारण गटातला सभापती पंचायत समितीला होऊ शकतो. मला आठवते की सुरेश लाड इथले आमदार असताना त्यांचं एक स्वप्न होतं की या पंचायत समितीवरती राष्ट्रवादीचा झेंडा फडकला पाहिजे. त्यांनी तीन वेळा या मतदारसंघाचं नेतृत्व केलं, यश येत नव्हतं. परंतु मागच्या निवडणुकीत काँग्रेस आणि शेका पक्षावर आघाडी करून तुम्ही निवडणूक लढलात, आठपैकी पाच जागांवर यश मिळालं मिळालं आणि श्रद्धा साखरे यांच्या रूपाने सभापतीपद पहिल्यांदा राष्ट्रवादीला मिळालं. विश्वनाथ पाटील पाच वर्ष उपसभापती होते.
आता सुद्धा तुम्ही पंचायत समितीच्या निवडणुकीला सामोरं जात आहे, काय वाटतं सभापती राष्ट्रवादीचाच होईल का?
सुधाकर घारे यांनी ज्या पद्धतीने काम चालू आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी आघाडी आहे, तरुणांचं जे सहकार्य आहे, कामगारांचं, शेतकऱ्यांचं जे काही प्रश्न ते हाताळत आहेत त्याला तटकरे साहेबांची साथ आहे, आदिताईंची असतील, अनिकेत भाई असतील. निश्चित आपण पाहिलं असेल मागच्या वेळेला राष्ट्रवादीचे सभापती सदा साखरे असतील, उपसभापती असतील, ज्या पद्धतीने काम केलेलं आहे तालुक्यामध्ये, भविष्यामध्ये राष्ट्रवादीचे जास्तीत जास्त उमेदवार येऊन पंचायत समिती सभापती पद हे राष्ट्रवादीकडेच राहील ही आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
विधानसभेला सुधाकर घारे यांचा अगदी कमी मतांनी पराभव झाला होता, परंतु पराभव झाल्यानंतर त्यांनी ते घरात बसले नव्हते. ज्या दिवशी पराभव झाला त्या दुसऱ्या दिवशी ते बाहेर पडले आणि ते गेली वर्षभर मतदारसंघात काम करताना दिसत आहेत. आपल्या तालुक्यातला जर का विचार करायचा झाला तर हा औद्योगिक असा तालुका आहे. सुधाभाऊंनी अनेक कारखान्यांचे जे काही अडचणी होत्या, प्रश्न होत्या, नावं घेता येतील, तुम्ही ते सांगालच. कामगारांचे प्रश्न सोडवलेत, मोठ्या प्रमाणात कारखानदारीत जो काही अन्याय होत होता कामगारांवरती किंवा जे काही प्रश्न होते ते सोडवण्यासाठी पुढाकार घेतला. वेळप्रसंगी उपोषणाचा म्हणजे उपोषण केलंय, भर पावसात ते रस्त्यावर बसल्याचं आपण पाहिलंय. या सगळ्याचा फायदा पक्षाला या निवडणुकीत किती होईल?
निश्चित आमचे नेते सुधाकर घारे ज्या पद्धतीने कामगारांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, स्थानिक शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, आदिवासींच्या रोडचे प्रश्न असतील, ते प्रत्येक प्रश्नाला त्यांनी न्याय देण्याचा प्रश्न के न्याय दिलेला आहे. आणि न्याय देत असताना तो कुठल्या समाजाचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे, ते हा कधीच विचार नाही केला. विधानसभेमध्ये आपण पाहिलं असेल, अपक्ष उमेदवार ज्या पद्धतीने लोकांनी सुधाकर घारे यांना मतदान दिलं आणि ते मतदान दिल्यानंतर थोडा थोडक्या मतांनी जो पराभव झालेला आहे, निश्चित या जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिकेच्या निवडणूकमध्ये जी सुधाकर घारेंचे अपयश आलं ते अपयश पंचायत समिती आणि जिल्हा परिषद नगरपालिकेच्या रूपाने लोक आम्हाला न्याय देतील ही आम्हाला अपेक्षा आहे.
महायुतीचं सरकार आहे राज्यात, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, अजित पवार उपमुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री, असं तीन पक्षांचं सरकार राज्यात सध्या काम करतंय. असं असताना इथं मात्र शिंदे गटाचं आणि राष्ट्रवादीचं पटत नाही, म्हणजे अगदी प्रचंड अशी दरी निर्माण झालेली आहे, इथे असेल जिल्ह्यात असेल. या मतदारसंघाचा जर विचार केला किंवा या तालुक्याचा जर विचार केला तर शिंदे गट आपल्यासोबत आगामी निवडणुकीत नसेल, स्वतंत्रपणे ते निवडणुकीला कदाचित सामोरे जाऊ शकतात. अशा वेळेला भारतीय जनता पक्ष आणि आरपीआय हे सुद्धा महायुतीतले दोन घटक पक्ष आहेत, त्यांची भूमिका नेमकी काय असेल आणि त्यांनी तुमच्यासोबत यावं राष्ट्रवादीसोबत, यासाठी तुमच्याकडून काय प्रयत्न सुरू आहेत पक्षाकडून तुमच्या?
आमच्या जे नेते आहेत, प्रांत अध्यक्ष तटकरे साहेब असतील, ताई असेल, ज्या पद्धतीने त्यांच्यावरती टीका केली जाते, आपण पाहता प्रत्येक वेळेला सुरुवात शिंदे गटाकडून केली जाते आणि वेगवेगळ्या प्रकारचे आरोप केले जातात. आमचे नेते संयमपणे त्याला उत्तर देतात आणि नेत्यांनी आमच्या सांगितलं तटकरे साहेबांनी त्या दिवशी का जे काय उत्तर द्यायचं आहे ते पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या माध्यमातून सुधाकर घारेंकडे जिल्ह्याचं नेतृत्व दिलेलं आहे. कर्जत खालापूरचं विधानसभेचं पण नेतृत्व त्यांच्याकडे दिलं आहे आणि निश्चित शिंदे गट सोडून इतर सर्व पक्षाची आम्हाला आघाडी करण्यासाठी साहेबांनी सांगितले आणि भविष्यामध्ये साहेबांचा जो आदेश येईल त्याप्रमाणे शिंदे गटाव्यतिरिक्त आम्ही इतर पक्षाची आघाडी करून जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका या ठिकाणी आम्ही विजय प्राप्त करू.
विद्यमान आमदारांकडनं पहिल्या पाच वर्षात दावा केला जात होता की एकोणतीसशे कोटी रुपयांची कामं केलीत, मोठा निधी आणला आहे. अर्थात जर का आपण मतदारसंघात फिरलो, तुम्ही सुद्धा मतदारसंघात फिरता, तालुक्याचा जर विचार केला तर रस्त्यांचे प्रश्न असतील, अनेक समस्या आहेत म्हणजे ज्या सुटलेल्या आपल्याला दिसत नाही आहेत. असं असलं तरी विधानसभेत त्यांना यश मिळालं होतं. तुम्ही प्रचारात कुठेतरी त्यावेळेस कमी पडला होतात असं वाटतं का? म्हणजे लोकांपर्यंत त्यांनी जो दावा केला होता की आम्ही विकास केलाय आणि प्रत्यक्षात मात्र तशा प्रकारचा विकास झालेला मतदारसंघात आपल्याला दिसत नाहीये, तो लोकांपर्यंत पोहोचवण्यात तुम्ही कमी पडला होतात का? आणि आताच्या निवडणुकीत जे त्यांच्याकडनं दावे केले जातात, करोडो रुपयांची कामं केली, ती खरी आहेत खोटी आहेत हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जाईल का?
आपण पाहिलं असेल का सुधाकर घारेंना अपक्ष उमेदवारी आणि शेवटच्या क्षणाला प्राप्त झालेली. पंधरा दिवसामध्ये रिक्षा चिन्ह घेऊन आम्ही जनतेसमोर गेलो. प्रतिस्पर्धी उमेदवाराला पक्षाचं चिन्ह होतं, आघाडीचं साथ होती, त्याचबरोबर ज्या आमच्या आदिताईंनी लाडकी बहीण योजना आणली होती, जे शासनाने जी कामं केली होती त्या सर्व कामांचा फायदा त्यांना प्राप्त झालेला आहे. पण आता आम्ही ज्या वेळेला इलेक्शनला जाणारे समोर निवडणुकीला, त्यावेळेला आम्हाला पक्षाचं चिन्ह असणार आहे. त्याचबरोबर आमचे जे नेते आहेत तटकरे साहेब किंवा आमच्या मंत्री मोदी आदिताई, त्यांनी जो शब्द दिला होता का मी त्या ठिकाणी जाणार नाही आहे, कुठल्या प्रकारे सुधाकर घारेंचा मी प्रचार नाही करणार, ते सुद्धा आम्हाला साथ नाही भेटली. पण ह्यावेळेला तटकरे साहेब आमचे स्वतः कर्जत खालापूरमध्ये असणार आहेत आणि जाहीरपणे ते आमच्या पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार करणार आहेत. आणि आम्हाला विश्वास आहे का राष्ट्रवादी पक्ष विधानसभेला आपण सुद्धा पाहिला असेल, एकच पक्ष होता अपक्ष, तरी सुद्धा आमचा उमेदवार निश्चित पुढे होता इतरांपेक्षा. यावेळेला तर आम्हाला आमच्याबरोबर इतरही पक्ष आमच्या जोडीला असणार आहेत आणि आम्ही आजच सांगतो का राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सुधाकर घारे व तटकरे साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आम्ही जे आमचे उमेदवार लढणार आहेत आणि आमचे सर्व उमेदवार विजयी असणार आहेत.
म्हणजे तुमचे प्रदेशाध्यक्ष आणि रायगडचे खासदार सुनील तटकरे यांनी दोन चार दिवसापूर्वी एक बैठक घेतली होती रेडिसनला. त्यांनी खालापूर असेल, खोपोली नगरपालिका असेल, कर्जत तालुका असेल, या मतदारसंघात विशेष लक्ष देण्याचं जाहीर केलं आहे. हा या मतदारसंघाशी त्यांची अनेक वर्षापासून नाळ जोडलेली आहे. जसं त्यांचं रोह्यावर प्रेम आहे, श्रीवर्धन प्रेम आहे, तसंच प्रेम त्यांचं कर्जत मतदारसंघावर आहे. तुम्ही जसं म्हणाल तसं सुधाकर घारेंच्या निवडणुकीत अपक्ष असल्यामुळे त्यांना येता आलं नव्हतं, परंतु यावेळेस मात्र तुम्ही पक्षाच्या चिन्हावरती लढणार आहात, तुमचे उमेदवार पक्षाच्या चिन्हावर लढणार आहेत. तटकरे साहेब जर इथं आले या मतदारसंघात, या तालुक्यात, तर तुमच्या उमेदवारांना त्याचा कितपत फायदा होईल असं वाटतंय?
तटकरे साहेब हे आमचे श्रद्धास्थान आहेत. छोटं असो मोठं काम असो, आम्ही प्रत्येक कामासाठी त्यांच्याकडे गेल्यानंतर ते आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करतात. थर्मॅक्स कंपनीचं प्रकरण आपण पाहिलं असेल, सुधाकर घारे आणि तटकरे साहेब या जोडीने ते प्रश्न मार्गी लावले. खोपोली शहराचे असतील, खालापूर शहराचे असतील, कर्जत, माथेरान, ज्या ज्या ठिकाणी कार्यकर्ते जातात त्या त्या ठिकाणी ते ते प्रश्न मार्गी लावतात. आणि कार्यकर्त्यांना एक विश्वास आहे, त्या विश्वास तटकरे साहेबांनी दिलेला प्रत्येक शब्द, तटकरे साहेब हे विकास पुरुष आहेत. डी पी डी सीच्या माध्यमातून इतर माध्यमातून जी कामं देतात त्या कामाचा पाठपुरा करून तटकरे साहेब आम्हाला, सुधाकर भाऊ आम्हाला विचारतात की कामं पूर्ण झालीत का. असा एकच नेता आहे का जो छोट्या छोट्या ठिकाणी लक्ष देतो आणि त्या विश्वासावर, त्यांच्या विकासाच्या विश्वासावर लोक आम्हाला मत देतील आणि आम्ही निश्चित विजयी होऊ.
या मतदारसंघात दहशतीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे तुमच्याकडून, तुमच्या पक्षाकडून तशा प्रकारचे आरोप वारंवार केले जातात. तुम्ही मगाशी सुद्धा उल्लेख केलात की तटकरे साहेब असतील, आदितीताई असतील, यांच्यावरती अगदी खालच्या पातळीवर जाऊन टीका केली जात होती, जाते अद्यापही. त्याच पद्धतीने राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांवरती वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल केले जातात, त्यांच्यावर दबाव आणला जातो. तुम्ही इथले सावरली ग्रामपंचायतीचे सरपंच आहात, पक्षाचे तालुका अध्यक्ष आहात, तुमच्यावर सुद्धा एक गुन्हा दाखल लोकसभा निवडणुकीच्या काळात गुन्हा दाखल झाला होता. तुमचे पदाधिकारी असलेले कुमार दिसले असतील किंवा अन्य लोकांवरती भूषण पाटील असतील, अशा अनेक लोकांवरती वेगवेगळ्या प्रकारच्या तक्रारी, खोटे तक्रारी असतील, खोटे गुन्हे असतील दाखल करून तुम्हाला दाबण्याचा प्रयत्न केला जात होता. निवडणुकीला सामोरं जाताना असे प्रकार होऊ शकतात. पक्षाची नेमकी भूमिका काय असेल? अशा प्रकारचे जर का तुम्हाला दाबण्याचा प्रयत्न केला, दहशत जर का करण्याचा प्रयत्न केला तर तुमची भूमिका काय असेल?
हे खरं आहे का आमच्या पक्षाच्या लोकांवरती खोट्या प्रकारचे गुन्हे कसे दाखल होतील यासाठी आमदार महेंद्र थोरे प्रयत्न करत असतात. मग ते वेगवेगळ्या प्रकारे प्रयत्न करत असतात. कामामध्ये कशा प्रकारे अडचण तयार करायचे, चालू झालेले काम कसं थांबवायचं, या चुकीच्या मार्गाने आमच्या लोकांना, आमच्या कार्यकर्त्यांना खोटी खोटी आमिष दाखवायची, पक्षातील काही लोकांना कशा प्रकारे जवळ करायचे, हे उपक्रम तिथे चालू आहेत. पण आम्हाला विश्वास आहे आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्याच्यावरती का असल्या कुठल्याही प्रकारच्या दहशतीला या कुठल्या प्रकारच्या दबावाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता कधीही बली पडत नाही.
आपण ते विधानसभेला पाहिलं असतील आणि आजही पाहतोय आपण का ज्या पद्धतीने सुधाकर घारे आणि सुनील तटकरे यांच्यावरती विश्वास ठेवून जो काय तरुणांचा आज पक्षप्रवेश राष्ट्रवादीकडे होत आहे, त्याच्यामध्ये काही ग्रामपंचायत सदस्य असतील, काही पक्षाचे इतर प्रमुख कार्यकर्ते असतील आणि लवकरच अजून इतरही मोठे कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षामध्ये प्रवेश करतायत. हेच आमच्या पक्षाचं मोठेपण आहे.
संतोषराव, तुम्ही तालुक्याचे अध्यक्ष आहात, तालुका अध्यक्ष म्हणून ही तुमची पहिली निवडणूक आहे. विधानसभेची निवडणूक जी झाली ती पक्षाच्या चिन्हावर नव्हती. सुधाकर घारे अपक्ष म्हणून लढले होते, त्यावेळेस तुम्ही का पक्षाचे तालुका अध्यक्ष नव्हतात. पहिली निवडणूक आहे जी तालुका अध्यक्ष म्हणून तुमच्या नेतृत्वाखाली या तालुक्यात लढली जाणार आहे. काय वाटतं, कशा पद्धतीचं यश या निवडणुकीत आपल्याला मिळेल?
ज्या पद्धतीने सुधाकर घारे यांच्याबरोबर आम्ही काम करतोय तालुक्यामध्ये, विधानसभेमध्ये, मतदारसंघाचे काम करतोय, आम्ही प्रयत्न करतोय छोटा असो कार्यकर्ता या मोठा कार्यकर्ता, त्याची समस्या छोटी असो या मोठी असो, त्याला न्याय भेटला पाहिजे. सुधाकर घारे आपण पाहिलं असेल ऑफिसला बारा बारा तास बसून त्या कार्यकर्त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करतात. मग ते पोलीस स्टेशनचा असो, ते हॉस्पिटलचा असो, एखाद्या फॉरेस्टमध्ये जाणाऱ्या रोडचा विषय असो, त्या ठिकाणी त्या कार्यकर्त्यांनी किंवा त्या आदिवासींनी सुधाकर घारे यांना बोलवलं पाहिजे असं काही नाही. फक्त समस्या त्यांच्या कानावरती गेल्यानंतर तत्परतेने त्या ठिकाणी जाऊन त्या शंकेचं किंवा त्या अडचणीचं निरसन केल्या परत तिथून ते माघारी जात नाहीयेत. त्यामुळे निश्चित कर्जत खालापूरमधल्या त्या सर्वसामान्य जनतेचा व त्या मतदारांना सुधाकर घारेवरती विश्वास आहे का त्याचे प्रत्येक शिलेदार पंचायत समितीमध्ये असो, जिल्हा परिषदेमध्ये असो या खोपोली नगरपालिकेमध्ये असो. खोपोली नगरपालिकेमध्ये आपण पाहत असाल आज जे प्रशासन बसल्यानंतर तिथल्या ज्या समस्या होत्या, पाण्याच्या समस्या असेल, ट्रॅफिकची समस्या असेल, लाईटची समस्या असेल, इतर प्रत्येक समस्यावरती कुठल्याही प्रकारे काम झालेलं नाही आहे. स्वतः आमदार होते, त्या आमदार त्या पक्षाचे मुख्यमंत्री होते, ते फक्त आश्वासन दिले, दोन हजार कोटीचं विकास काम केलं. आपण खालापूर पलजरी रोड पहा, खालापूर नगरपंचायतमध्ये जी नगरपंचायतच्या बिल्डिंगचं उद्घाटन भूमिपूजन केलं तिथली अवस्था पहा, महड जे मंदिर आहे देवस्थान त्या ठिकाणची परिस्थिती पहा. या अशा अनेक समस्या आहेत. खालापूरमध्ये जे शासकीय रुग्णालय आहे त्या रुग्णालयामध्ये औषधांचा पुरवठा नाही आहे, ती ॲम्ब्युलन्स बंद होती, ॲम्ब्युलन्ससाठी बंद करण्यासाठी आमच्या मंत्री महोदय आधी ताईंना सांगावं लागलं, ताईंनी जेव्हा लक्ष दिल्यानंतर त्या ठिकाणची ॲम्ब्युलन्स चालू झाली. अशा अनेक समस्या आहेत. आपण पाहत असेल शिक्षणामध्ये तीच अडचण आहे. त्या सर्व समस्यांचं जर निराकरण करायचं असेल तर फक्त राष्ट्रवादी पक्ष सुधाकर घारे आणि सुनील तटकरे यांच्या माध्यमातून होईल. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे का मतदार राजा सुधाकर घारे यांना विश्वास ठेवून घड्याळाला जास्तीत जास्त मतदान देतील.
तुम्ही पक्षाचे तालुका अध्यक्ष आहात, एका मोठ्या ग्रामपंचायतीचे सरपंच आहात, दोन महत्त्वाची पदं तुमच्याकडे असताना तुम्ही जिल्हा परिषद परिषदेसाठी इच्छुक आहात. सावरोली गटातून तुम्ही उमेदवारी मागितलेली आहे, तुम्हाला उमेदवारी द्यावी अशी तुमची इच्छा आहे. खरं तर तुम्ही कुटुंबाचे प्रमुख, तालुका प्रमुख म्हणून कुटुंबाचे प्रमुख आहात. तुम्ही तालुक्यात तुम्ही वेळ दिला पाहिजे असं असताना तुम्ही स्वतः उमेदवारी मागताय. सरपंच पदाची तीन वर्षे बाकी असताना तुम्ही उमेदवारी मागताय.
पक्षाने उमेदवारी दिली तर सरपंच पदाचं काय कसं गणित असणार आहे? तालुका अध्यक्ष म्हणून तुम्ही कसा बाहेर वेळ देऊ शकाल?
आपण जे विचारलं ते बरोबर आहात, पण गेले पाच वर्ष पहिले मी उपसरपंच म्हणून ग्रामपंचायतमध्ये काम केलं, त्याच्यानंतर आता सरपंच म्हणून जवळजवळ सात वर्ष मी त्या ग्रामपंचायतमध्ये काम करतोय. आणि काम करत असताना तालुका अध्यक्षपदी जबाबदारी दिली, ती जबाबदारी मी तेवढ्याच चांगल्या पद्धतीने पार पडली. आता जेव्हा काम करत असतो त्यावेळेला पाहतो मी ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना सरपंच म्हणून काम करतो, त्याचबरोबर पक्षाचा तालुका अध्यक्ष काम करतो आणि काही कामगार क्षेत्रामध्ये काम करतोय. काही प्रश्नांची उत्तरे पंचायत समितीला भेटतात आणि जिल्ह्याचा कारभार हा जिल्हा परिषदमध्ये चालत असतो. त्याच्यामध्ये जर आदिवासी फॉरेस्टमध्ये रस्ता घ्यायचा असेल तर त्याला परमिशन अलिबागमध्ये जाते. शिक्षकांची जर कमी असेल, त्या शाळेची दुरुस्ती असेल तर त्याला डी पी डी सीचा निधी हा जिल्हा परिषदमधून येत असतो. जर एखाद्या कंपनीमध्ये कामगारांचा प्रश्न झाला निर्माण त्या ठिकाणी गेट गेल्यानंतर स्थानिक जे प्रशासन आहे त्यांचं असं म्हणणं असतो की आम्हाला एस पी मॅडम असेल, कलेक्टर असेल, सी ओ यांच्यामध्ये दबाव आल्यानंतर आम्हाला तुमच्यावरती कारवाई करावी लागते. एखाद्या ठिकाणी आदिवासीमध्ये एखाद्या ग्रामपंचायतमध्ये रोड पाहिजे असेल त्या ठिकाणी त्या ग्रामपंचायतीचा निधी नसेल तर तो निधी डी पी टी सीमधून आणायला लागतो. जास्तीत जास्त जर ग्रामपंचायतीचा विकास करायचा असेल तर त्यासाठी जी शासन यंत्रणा आहे तिचा कारभार अलिबागमधून होत असतो. मी काम करत असताना मला ही समस्या जाणवली. जर आपल्याला खरोखर आपल्या परिसरामध्ये विकास करायचा असेल तर त्या ठिकाणी आपल्याला जिल्हा परिषदमध्ये जाण्याचे गरजेचं आहे. जर एखादा स्थानिक हॉस्पिटलमध्ये औषधाचा सप्लाय कमी असेल, त्या ठिकाणी डॉक्टर नसेल या औषधं नसेल तर त्या ठिकाणी त्याचंसुद्धा नियंत्रण पूर्णपणे जिल्हा परिषदमध्ये आहे. या सर्व समस्या जर तुम्हाला सोडवायच्या असेल, ज्यावेळेला डी पी डी सीची मीटिंग असते त्यावेळी स्थानिक सात आमदार असतात, त्या ठिकाणी खासदार असतात, सी ओ असतात, कलेक्टर असतात, एस पी मॅडम असतात, सर्व प्रशासकीय अधिकारी असतात, त्याच्यामध्ये एम एस सी बीचे अधिकारी असतात, सर्व शाखेचे प्रमुख त्या ठिकाणी असतात. छोटे छोटे प्रश्न असतात, जर ते तुम्हाला सोडवणूक करायचं असेल तर ते प्रश्नाची सोडवणूक तुम्ही सरपंच म्हणून तुम्ही करू शकत नाही. तालुका अध्यक्ष तुम्ही एका पक्षाचे आहात, पण जिल्हा परिषद सदस्य तुम्ही हा शासकीय अधिकारी म्हणून त्या ठिकाणी बसून तुमच्या प्रत्येक कामाचा तुम्ही पाठपुरावा त्या ठिकाणी बसून करू शकता आणि तुमच्या प्रभागामध्ये त्याचबरोबर तुमच्या तालुक्यामध्ये ज्या ग्रामपंचायतीच्या समस्या असतील, कामगारांच्या समस्या असतील, स्थानिक शाळेच्या समस्या असतील, अशा छोट्या मोठ्या समस्या ज्या काय आहेत, आजही काही पाड्यांवरती जायला रोड नाही आहे, लाईट नाही आहे, त्या विद्यार्थ्यांना जाण्याची समस्या निर्माण होते. ह्या जर समस्या तुम्हाला सोडवायच्या असेल तर त्यासाठी तुम्हाला योग्य ठिकाणी जाणं गरजेचं आहे आणि ती जागा असेल तर त्या ठिकाणी जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना मला बऱ्यापैकी अनुभव आलेला आहे आणि त्या समस्या सोडवण्यासाठी मी ही जबाबदारी स्वीकारलेली आहे आणि निश्चित पक्ष मला उमेदवारी देईल आणि दिल्यानंतर मी केलेल्या कामाची पोचपावती मला स्थानिक प्रभागातली जी जनता आहे ती देईल, हा मला विश्वास आहे.
तुम्ही तालुका अध्यक्ष आहात जसं म्हणालात तसं, आणि तुम्ही तालुका अध्यक्ष पदावरती असताना पलीकडे सुरेश पाटील तुमच्याच पक्षाचे कार्यकर्ते, त्यांच्या पत्नी जिल्हा परिषदेच्या सदस्य होत्या, त्यांनी सुद्धा या जागेवर दावा केला. दोन उमेदवार आहेत, यातून मार्ग कसा काढणार? पक्षाने जर तुम्हाला उमेदवारी दिली नाही तर तुमची भूमिका काय असेल?
मी राष्ट्रवादी पक्षाचा तालुका अध्यक्ष आणि सुनील तटकरे असतील, सुधाकर भाऊ आहेत, मी यांना मानणारा कार्यकर्ता आहे. पंचायत समितीची निवडणूक झाली, त्याच्यामध्ये थोडक्या मतांनी माझ्या मिसेसला अपयश आलं. अपयश आल्यानंतर पुढे जनरल सीट पंचायत समितीची पडली. मला सांगण्यात आलं की तुम्ही थांबा आणि आपण दुसऱ्या पक्ष उमेदवाराला संधी देऊ. मी पक्षाचा मानणारा कार्यकर्ता असल्याने मी ताबडतोब तो निर्णय पक्षाचा मान्य केला. आजही मला माझ्या पक्षावरती पूर्णपणे विश्वास आहे. पक्ष जो सांगेल मी त्याच पद्धतीने काम करणारा कार्यकर्ता आहे. मी पक्षाच्या व्यतिरिक्त इतर कुठल्याही पक्षाचा विचार करत नाही किंवा इतर कुठल्याही आमिषाचा विचार करत नाही. पक्ष मला जो आदेश देईल हा निश्चित मला काम करायला आवडतो. आपण पाहतो का तालुक्यामध्ये मी तालुका अध्यक्ष म्हणून सुद्धा तेवढंच काम करतोय, माझ्या ग्रामपंचायतमध्ये सरपंच म्हणून मी तेवढाच काम करतोय, कामगार क्षेत्रामध्ये सुद्धा मी त्याच पद्धतीने काम करतोय. टाटा कंपनी असेल, इतर कंपन्यामध्ये असेल, ज्या ज्या प्रकारे मला काम करायची संधी भेटते मी त्या ठिकाणी काम करून सर्वसामान्यांना तटकरे साहेब आणि सुधाकर घारे यांच्या माध्यमातून जो काही न्याय द्यायचा असतो तो न्याय देण्याचा प्रयत्न करतोय. फक्त मला असं जाणवलं का या ठिकाणी सरपंच राहून आपण त्या समस्येचं निराकरण करू शकत नाही, तर त्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला जाणं आवश्यक आहे आणि त्यासाठी जाण्याचा हाच मार्ग आहे जो जनतेमधून आणि लोकशाहीच्या माध्यमातून तुम्ही जाऊ शकता. आणि मला माझ्या पक्षावरती आणि मला पूर्णपणे विश्वास आहे आणि तटकरे साहेब आणि सुधाकर घारे जो मला आदेश देतील, मी तेव्हा सुद्धा साहेबांना सांगितलं, साहेब तुम्ही जो आदेश द्याल तो मला मान्य आहे, तुम्ही सांगितले तर मी लढणार, तुम्ही सांगितलं तर मी थांबणार, पण निश्चित मी ज्या पद्धतीने काम करतोय मी त्याच पद्धतीने काम करत राहणार आहे. माझ्या कामामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड राहणार नाही.
पक्षाने जर <clears throat> तुम्हाला उमेदवारी दिली, सुरेश पाटलांना सोबत कशा पद्धतीने घ्याल? कारण सुरेश पाटील तुम्हाला सोबत लागतील, कारण ते मागचे जिल्हा परिषदेचे सदस्य होते. आणि भविष्यातलं कसं नियोजन असणार आहे जिल्हा परिषदच्या वार्डात तुमच्या असं काय आहे की जे करायची तुमच्यामध्ये इच्छा आहे? तुम्ही ग्रामपंचायतीचं काम करताय, अनेक म्हणजे पाणी योजना असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक असेल, सुंदर असं स्मारक तुम्ही ते केलं आहे, अशा अनेक कामं तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये केलीतच, परंतु जिल्हा परिषदेमध्ये जेव्हा जाल त्यावेळेला काय असे संकल्प आहेत जे तुम्हाला करायचे आहेत भविष्यात?
सुरेश पाटील हे माझ्या पक्षातले माझे कार्यकर्ते आहेत, माझे वरिष्ठ पण आहेत आणि माझे मित्रसुद्धा आहेत. पक्षामध्ये आम्ही लोकशाहीच्या माध्यमातून ते सुद्धा इच्छा व्यक्त केली आहे, मी सुद्धा इच्छा व्यक्त केलेली आहे. फक्त जिल्हा परिषदेच्या माध्यमातून काम करत असताना आपण ज्या पद्धतीने आपल्याला काम करायला पाहिजे, सरपंच म्हणून काही मर्यादा आहेत, तो सरपंच फक्त आपल्या ग्रामपंचायतमध्येच काम करू शकतो. आपण पाहिलं असेल, मी माझ्या ग्रामपंचायतमध्ये सरपंच झाल्यानंतर माझ्या ग्रामपंचायतचे कार्यालय असेल, पाण्याची व्यवस्था असेल, माझ्या पूर्ण गावामध्ये मी सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेत, खूप नाही, पण माझ्या ग्रामपंचायतच्या आजूबाजूचे कारखाने आहेत, त्या कारखान्याच्या माध्यमातून मी माझ्या गावातील मुलांना कायमस्वरूपी रोजगार देण्याचा प्रयत्न केला. मी माझ्या ग्रामपंचायतमध्ये छोटंसं हॉस्पिटल आणलेलं आहे. मी माझ्या ग्रामपंचायतच्या बाजूला सी एस आरच्या माध्यमातून ज्या ठिकाणी रोड नसेल, ज्या ठिकाणी अंगणवाडी नसेल ते देण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही आदिवासी मुलांना जाण्यायेण्याची व्यवस्था केलेली आहे. तर मी हा विचार केला, जर ग्रामपंचायतच्या माध्यमातून ह्या गोष्टी होऊ शकतात तर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आजूबाजूच्या ज्या ग्रामपंचायतमध्ये ज्या काही पाण्याच्या समस्या आहेत, रोडची समस्या आहेत, शाळेच्या समस्या आहेत. आता मी फिरत असताना तालुका अध्यक्ष म्हणून जेव्हा जातो एखाद्या शाळेमध्ये एक वर्गामध्ये दोन ते तीन विद्यार्थी बसत असतात. त्या बसल्यानंतर त्या ठिकाणी शिक्षकाची समस्या आहे, त्या शाळेच्या भिंती पडायला झालेल्या आहेत, त्या ठिकाणी छत नाही आहे, जाण्या येण्याचे मार्ग नाही आहे. काही ग्रामपंचायतमध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या आहे. काही ठिकाणी आदिवासी लोकांना काही दाखले उपलब्ध नाही. जसं जसं पाहायला गेलं तर आपण अपंगाचे दाखले आहेत, त्या ठिकाणी ते दाखले आपल्याला अलिबागला उपलब्ध होतात, ते दाखले तुम्ही या ठिकाणी देऊ शकत नाही आहेत. काही सातबाऱ्याच्या समस्या आहेत, त्या समस्या, त्याचबरोबर काही आदिवासींचे ज्या ठिकाणी फॉरेस्टमध्ये राहत आहेत त्यांचे घराच्यासाठी समस्या आहेत, घरकुलाच्या समस्या आहेत, अशा ज्या कामगारांच्या समस्या आहेत त्या सर्व समस्या तुम्ही जिल्हा परिषदमध्ये बसून त्या ठिकाणी त्या समस्या तुम्ही सोडू शकता. जिल्हा परिषदचं अंतर इथून खूप दूरवर आहे, जाण्या येण्यासाठी पूर्ण दिवस जातोय. ज्याच्याकडे वाहने तो जाऊ शकतो, पण सर्वसामान्य माणूस त्या ठिकाणी पोहोचू शकत नाही. काही परमिशन त्याच ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. या सर्व जर समस्या तुम्हाला सोडायच्या असतील तर तुम्हाला जिल्हा परिषदला जावं लागेल आणि त्या ठिकाणी बसून तुम्हाला त्या समस्या सोडावं लागेल. आपल्याकडे आज भविष्यामध्ये एअरपोर्ट आलेलं आहे. एअरपोर्ट आल्यानंतर या ठिकाणी लोकसंख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. नवीन नवीन शासनाच्या योजना येणार आहेत, डी पी डी सीचा प्लॅन असणार आहे. वाढती बेरोजगारी ही सुद्धा खूप मोठी समस्या आहे. कारखाने येतात, पण त्या ठिकाणी कारखान्यामध्ये आपल्या स्थानिक मुलांना कॉन्ट्रॅक्टमध्ये काम दिलं जातं. मग आपल्या स्थानिक मुलांनी करायचं काय, संघर्ष कशा प्रकारे करायचा, या सर्व समस्याची मांडणी तुम्हाला जिल्हा परिषदला ज्या ठिकाणी जिल्ह्याचे प्रमुख असतात, कलेक्टर असतात, ज्यांच्याकडे शासन व्यवस्था असे S P madam, S P आहेत, त्याचबरोबर सी ओ आहेत, त्यांच्यावर बसून तुम्हाला त्या समस्याचं निराकरण तुम्ही करू शकता. एखाद्या कारखान्यावर तुम्ही चर्चा करून त्यांना तुम्ही तुमची बाजू मांडू शकता. ती बाजू मांडण्याचं काम मी करू शकतो आणि मी माझ्या जसं माझ्या ग्रामपंचायतच्या मी तरुणांना रोजगार देण्याचा प्रयत्न केला, तसं आजूबाजूच्या सुद्धा जे कारखाने आहेत त्या कारखान्यांना त्या कामगारांची जी समस्या आहे ती कामगारांची समस्या मी निश्चित सोडवन, मला हा विश्वास आहे. त्या ठिकाणी मी कुठल्याही प्रकारचं लेबरचं कॉन्ट्रॅक्ट घेणार नाही आहे.
त्या ठिकाणच्या जमिनी मी घेणार नाही, त्या ठिकाणी मी कुठल्या प्रकारे दादागिरी नाही करणार, मी कुठल्याही प्रकारे माझ्या पक्षाच्या या माझ्या पदाचा मी दुरुपयोग करणार नाही. निश्चित मी जास्तीत जास्त समाजसेवा कसं होईल ते प्रयत्न करेन.
अ, <clears throat> अध्यक्ष, शेवटचा प्रश्न विचारतो. वर्षभरापूर्वीच सुधाकर घारेंचा पराभव झाला आहे, तो तुमच्या सगळ्यांचा सगळ्यांच्या जिव्हारी लागला होता पराभव. वर्षभरानंतर या निवडणुका होऊ घातल्या आहेत, त्या पराभवाचा वचपा या निवडणुकीत काढला जाईल का? राष्ट्रवादी पक्ष त्या पराभवाचा बदला या निवडणुकीत घेईल का?
हो, आम्ही ह्या पराभवाचा पचपा ह्या निवडणुकीत घेणार. आम्ही आम्ही घेणारपेक्षा म्हणणार जो मतदार राजा आहे त्या मतदार राजाला सुधाकर घारेंचा अपयश जिव्हारी लागलेलं आहे. आणि आपण पाहता ज्या पद्धतीने सुधाकर घारेच्या पाठी जनसमुदाय, म्हणजे सुधाकर घारेंचा ज्यावेळेला कार्यक्रम असो, कर्जत असो, खालापूर, त्या ठिकाणी कमीत कमी पंधरा हजारपेक्षा जास्त लोक त्या कार्यक्रमाला उपस्थित असतात. त्या मागे सुधाकर घारेंचा वाढदिवस झाला आणि वाढदिवस त्यांच्या गावाला होता. आपण पाहिला असेल कमीत कमी पाच किलोमीटरची रांग लागली होती. कुठल्याही प्रकारचं कोणालाही आमंत्रण नव्हतं, फक्त माझ्या नेत्याचा वाढदिवस आहे ती उपस्थिती आपण पाहिली असेल. आणि आजही कर्जत असेल, खालापूर असेल, ज्या पद्धतीने लोक पक्षप्रवेश करतायत, हीच जी सुधाकर घारेचं झालेलं अपयश आम्हाला ते भरून काढायचं आहे. आम्हाला म्हणण्यापेक्षा कर्जत खालापूरच्या जनतेला ते भरून काढायचं आणि जे काय समस्या आहेत कर्जत खालापूरच्या, त्या समस्या सोडवण्यासाठी राष्ट्रवादीच्या उमेदवाराला निवडून द्यायचं आहे.
तर आपण संतोष बैलमारे यांच्याशी संवाद साधत होतो. ते तालुक्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहेत. स्वतः सावली जिल्हा परिषद गटातून ते इच्छुक आहेत. खालापूर तालुक्यात ज्या जिल्हा परिषदेच्या चार जागा आहेत त्यापैकी त्या तीन जागा मागच्या वेळेस त्यांनी जिंकल्या होत्या. त्या तीन जागा कायम ठेवतानाच पंचायत समितीचा सभापती होईल आपला, पंचायत समितीच्या अधिक जागा कशा जिंकता येतील यासाठी पक्षाकडून प्रयत्न केले जातील असा दावा त्यांनी केला आहे. त्याचबरोबर विधानसभेला जो काही सुधाकर घारे यांचा पराभव अगदी निसटत्या मतांनी पराभव झाला होता, त्या पराभवाचा वचपा या निवडणुकीत पक्ष नक्की काढेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. निवडणुकांच्या तारखा अद्याप जाहीर व्हायच्या आहेत, आचारसंहिता अद्याप जाहीर व्हायचा व्हायची आहे, परंतु तालुक्यातील राजकीय वातावरण तापलेलं आपल्याला पाहायला मिळते. राष्ट्रवादीचे अनेक इच्छुक उमेदवार कामाला सुद्धा लागलेत. तालुका अध्यक्ष म्हणून संतोष बैलमारे यांची ही पहिली निवडणूक आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली जाणार आहे. त्यामुळे आगामी काळात त्यांच्या नेतृत्वाखाली पक्षाला कसं यश मिळतं, त्यांच्या कामाचं मोजमाप कसं होतं हे आपल्याला दिसणार आहेच. परंतु संतोष बैलमारे या माध्यमातून पहिल्यांदा नेतृत्व करताना दिसत आहेत. सुधाकर घारे यांच्या मार्गदर्शनाखाली जे प्रदेशचे अध्यक्ष सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक होणार आहे आणि स्वतः सुनील तटकरे या तालुक्यात ताकद लावून उतरणार आहे. त्यामुळे राष्ट्रवादीला आगामी काळात यश मिळतंय का हे आपल्याला पाहायचं आहे. आज आपण संतोष बैलमारे यांच्याशी संवाद साधला, मनमोकळ्या अशा त्यांनी गप्पा मारल्यात. त्यांना त्यांच्या पक्षाला शुभेच्छा देतानाच आपण आज या ठिकाणी थांबतोय.